नमस्कार, anjaligadgils channelमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. माझ्या फार्मवर विंटर डाऊन ह्या जातीच्या स्ट्रॉबेरीची पस्तीस ते चाळीस रोपं मी लावली होती. त्याला भरभरून स्ट्रॉबेरी आल्या. अशा कुंडीतही काही रोपं लावली होती. स्ट्रॉबेरीची रोपं तुम्ही कुंडीत व्यवस्थित वाढवू शकता. त्याला फार काही केअर लागत नाही, फक्त व्यवस्थित ऊन लागतं, वेळच्या वेळी पाणी घालावं लागतं. घरी खाऊन सर्वांना देऊनही भरपूर स्ट्रॉबेऱ्या उरल्या होत्या आणि महिना दीड महिना झाला तरी अजूनही स्ट्रॉबेऱ्या येतच होत्या. म्हणून मग मी काही स्ट्रॉबेऱ्यांचा जॅम करून तो स्टोअर करायचं ठरवलं. मी स्ट्रॉबेऱ्या स्वच्छ धुवून चिरून घेतल्या. वाटीने मोजून तीन वाटी स्ट्रॉबेऱ्या मी एका जाड बुडाच्या स्टीलच्या कढईत घेतल्या आणि त्याच्यात साधारण तीन वाट्यांना गोड असतील तर दीड वाटी साखर पुर पुरते आणि जर जास्त आंबट असतील तर जास्त लागते. तीन वाट्या स्ट्रॉबेरीज चिरलेल्या तुकडे होते, त्याला मी पावणे दोन वाट्या साखर घातली आहे आणि गॅसवर ठेवले. सुरुवातीला थोडं ढवळत राहायचं. स्ट्रॉबेरीचा रंग छान असला की जॅमला, आईस्क्रीमला, मिल्कशेकला आणि जे काय करू त्याला रंगही खूप सुंदर येतो. खरं तर स्ट्रॉबेरीज सगळ्यांना खूप आवडतात, पण किती खाणार? तीस चाळीस रोपांपासनं दर आठवड्याला तीन तीन चार चार ओंजळी भरून स्ट्रॉबेऱ्या मिळत होत्या. त्यामुळे शेवटी आता सगळेच घरातले कंटाळलेत म्हणून मी जॅम करायचं ठरवले. साखर घालून गॅसवर ठेवल्यावर साधारण ते असं विरघळायला लागतं. खूप साखर घालत नाही मी, नाहीतर स्ट्रॉबेरीची चवच राहत नाही आणि ते नुसतंच गोड गोड लागतं. ही छान पातळ सालीची लिंब पण माझ्या शेतातलीच आहेत बरं का. ह्यातल्या एक ते दीड लिंबाचा रस मी साधारण थोडीशी टेस्ट बघून, चव बघून त्याच्यात घालणार आहे. दोन लिंबांचा रस काढून घेतलाय, पण मी ह्या आपल्या उकळणाऱ्या स्ट्रॉबेरी जॅमची चव बघितली तर ती खूप छान आहे. स्ट्रॉबेरीचा जॅम मस्त उकळलाय. हे बघा, हे असं करून आपण जेव्हा बघतो ना तेव्हा अशा त्या थेंबाला एक तार आल्यासारखं होतं. एवढं झालं की मी ते गॅस बंद करून टाकते. आता ह्या स्ट्रॉबेरी जॅमची चव खूप छान झाली आहे. खूप आंबट असतील तर साखरेचं प्रमाण वाढवावं लागतं. आता मी याच्यात सांगितल्याप्रमाणे दोन टीस्पून लिंबाचा रस घालते, ज्याने मस्त चकाकी पण येते आणि टिकायलाही मदत होते. हा स्ट्रॉबेरी जॅम मी खूप घट्ट करत नाही. तो जो फेस दिसत होता तो थोड्या वेळाने सगळा नाहीसा होतो आणि असा छान मस्त रंगाचा स्ट्रॉबेरी जॅम तयार होतो.
याचं तुम्ही आईस्क्रीम करू शकता, स्ट्रॉबेरी विथ क्रीम करू शकता. त्या दोन्हीची कृतीही मी लवकरच शेअर करणार आहे. तुम्ही तुमच्या घरच्या कुंडीतही अशी एक आठ दहा स्ट्रॉबेरीची रोपं लावू शकता आणि त्यापासनं असा जॅम, आईस्क्रीम आणि अनेक वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. असा झाला स्ट्राबेरी जॅम आणि आज मी केला त्याचा मिल्कशेक. तुम्ही पण नक्की करून बघा आणि लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.